सहाव्या सेमीचा मान कुणाला मिळणार? गाड्या मुरडून सज्ज, 7 गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सुटला सेमी फायनल या मैदानाचा 6 सुटला. 6 मध्ये एक जण बाद झाला, प्रेक्षकांच्यात गेला. 6 गाड्या पळतायत, 6 जणांमध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल्या कडेला चांबळीकर आहेत, पड्याल्या कडेला भोलावडेकर आहेत. पड्याल सुंदर अशी गाडी पळते वजीरची गणाभावची. पलीकडे तिकडे सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीचा आहे आणि सोन्याचा निर्वाद वर्चस्व. ए मागणं गाडी आली आहे.
बघा किती गावले.
नाही कोण गावलं नाही अजून, गावल्यावर कळणार.
कडाची गाडी बघण्याच्या नादात या ठिकाणी गाडी साईड
सुट्टा या ठिकाणी गेला. सुताचा हाडाचा असा हा सोन्या ड्रायव्हर.
या प्रेक्षकांना बाहेर या माग सेमी 7 वळाय. वळवा झेंडेवाले सेमी 7 वळवा. जुना आणि पारंपरिक मैदान जय हनुमान केसरी वेलकेवाडीकरांच्या मैदानातला 7वा सेमी सुटण्यासाठी सज्ज. घ्या झेंडेवाले गती घ्या.
हा विजूआप्पा, सोन्याभाव, पुढचे निकाली पंच सगळे निकाल आत्ताचा.
एक नंबर तासावलं प्रेक्षक.
सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी नाचाय प्रसन्न महाराष्ट्र चॅम्पियन सुनील गर्दे प्रतिष्ठान प्रतीक शेठ वैले सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला गायत्री डेअरी फार्म मलवडी, सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी भोरकरांचा या ठिकाणी सर्किट पाहिला. आणि त्यातून योगेश हजारे हजारवाडी करमाळा, ऋषीभैया नगरे अभिजित दळवी पुसेगाव यांचा या ठिकाणी राजधानी केसरी सुंदर पाला. सुंदर गाडी आणली सोन्यानं, गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी आणली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी, त्याबद्दल या.